नमस्कार, तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो हीच देवीचरणी प्रार्थना.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. Hello everyone, welcome back to my channel. तर सकाळ सकाळी आई देवपूजा करत होत्या. त्यानंतर मी माझं आवरलं, मग मी लागले स्वयंपाकाला. तर काल रात्री आईंना शाबू भिजवायचा विसरलेला, त्यामुळे सकाळी उठल्यावरती इन्स्टंट शाबू जो असतो तोच मी इथं भिजवला आईंसाठी. याला फक्त 10 ते 15 मिनिटच भिजवावं लागतं, त्यानंतर डायरेक्ट हे रेडी असतं आपल्याला करण्यासाठी. घरात काही सणवार वगैरे असतात तेव्हा किती छान आणि प्रसन्न वाटतं ना, घरातलं वातावरण एकदम फ्रेश आणि छान असतं. सगळ्यांमध्ये किती उत्साह असतो की हे आज करायचं, ते करायचं, एवढं काय काय करायचं, तेवढं काय काय करायचं. पण आमचा उत्साह काहीसा कमी झालेला, कारण आमच्या इथं आज सकाळपासूनच इतका जोरात पाऊस पडत होता की असं म्हणावं की ढगफुटी झाली का काय, इतका जोरात पाऊस पडत होता आणि कमीत कमी 3-4 तास तरी सलग पडत होता. त्यामुळे इतकं वाईट वातावरण झालेलं ना, त्यामुळे असं वाटतच नव्हतं की आज आपल्या घरात घट बसणार आहेत किंवा नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. पण काय करणार, रोजचे कामं आणि सणवार तर करावेच लागणार. त्यामुळे मस्त असे टीव्हीला सॉन्ग लावले, देवीचे गाणी लावले, थोडी भक्तिगीतं लावली. त्याने घरातलं वातावरण अजून छान आणि शुद्ध झालं, फ्रेश झालं, सगळ्यांचा मूडसुद्धा फ्रेश झाला. नंतर सकाळी लवकरच सगळ्यांचं आवरलेलं, त्यामुळे डायरेक्ट जेवणच करायला घेतलं मी. आजपासून आईंचे उपवास सुरू होत आहेत, त्यामुळे आता आमच्या चौघांचंच जेवण होतं. पहिल्यांदा तर मी कणकेचे दिवे करायची कणिक भिजवून घेतली, जेणेकरून ते मिक्स व्हायला नको, त्यामुळं ते देवाचं असतं, त्यामुळे पहिल्यांदा ते करून घेतलं मी. त्याची कणिक भिजवून झाल्यानंतर मग मी इथं आपली साधी चपातीची कणिक मळायला घेतली. आणि पुरणाचा स्वयंपाक असतो, पण आमच्यात जास्त कोण पुरणपोळी आवडीनं खात नाही, त्यामुळे मी काही केली नाही. साधा सिंपलच स्वयंपाक केलेला. काल रात्रीच मी छोले भिजवत ठेवलेले, तेच आज करणार होते सकाळी. चपाती आणि भात असा साधा सिंपल मेन्यू होता आजचा. त्यात कणिकसुद्धा मळून झालेली आणि आईंना थोडी थोडी मदत लागत होती, त्यामुळे तीसुद्धा करायचं चालू होतं. अवधूतचीसुद्धा मध्येच लुडबुड चालू होती, आजीसोबत त्यालासुद्धा पूजायला बसायचं होतं, त्यामुळे तो सुद्धा सारखा आजीच्या मागे मागे पळत होता. आईंना तो आज सोडतच नव्हता. त्या दोघांचं तर काही रोजच चालू असतं हे सगळं. तर चला, नंतर इथं मी छोले शिजवायला टाकायला घेतले.
जसं की मी तुम्हाला सांगितलं, काल रात्रीच मी ते भिजवायला ठेवलेले, ते सुद्धा भिजवण्यासाठी मी विसरलेले, पण रात्री 1 वाजता उठून माझ्या लक्षात आल्यावरती मग मी ते भिजवले. छोलेसोबत मोस्टली तर भटुरे करतात, म्हणजेच पुऱ्या करतात, पण आम्हाला कोणालाही तळलेलं खायचं नव्हतं, त्यामुळे मी साधी सिंपल चपातीच करणार होते. त्यानंतर मग मी छोल्यांचा कुकर लावून घेतला, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, थोडासा सोडा टाकला आणि काही खडे मसाले टाकले. आता इथे छोल्यांची काही मी डिटेल रेसिपी दाखवत नाही, कारण ते सुद्धा कॉमनच आहेत, सगळ्यांच्या घरीसुद्धा बनतच असतात, त्यामुळे मी काही एवढे डिटेलमध्ये दाखवणार नाही. थोडीफार मी कशी करते, प्रोसेस काय असते एवढंसंच दाखवेन. मागच्या वेळेस एकदा मी छोले बनवलेले तेव्हा त्यामध्ये मी काहीच खडे मसाले टाकले नव्हते, फक्त मीठ टाकलेलं आणि सोडा टाकलेला, तसेच शिजवून घेतलेले, पण त्याला असा एक वेगळाच वास येत होता, बहुतेक तो सोड्याचा वास येत असावा, पण काहीतरी वेगळाच वास येत होता, त्यामुळे पूर्ण भाजीची सुद्धा टेस्ट बदलली. त्यामुळे ह्यावेळेस आठवणीनं सगळे खडे मसाले टाकले, फक्त माझ्याकडे तमालपत्र नव्हतं, तेवढंसंच फक्त टाकायचं राहिलेलं. त्यानंतर सगळा व्यवस्थित असा मसाला भाजून घेतला. काय लागतं ते खोबरं, सुकं खोबरं, परत तीळ, कांदा, टोमॅटो, आलं लसूण असं सगळं छान असं भाजून घेतलं आणि त्याची व्यवस्थित पेस्ट करून घेतली. ती छान मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं त्या पेस्टलासुद्धा. त्यामध्ये मी चटणी मीठसुद्धा घातलेलं आणि इथे तयार आहे माझी अशी छान अशी छोलेची भाजी. त्यानंतर आई इथं धान्य पेरत होत्या, म्हणून म्हणलं चला त्याचीसुद्धा छोटीशी क्लिप घेऊ. किती छान वाटतं ना हे सगळं बघायला. आत्ता असे धान्य पेरायचे, मग ते हळूहळू फुलणार, उमलणार. आपला शेतकरी त्याच्या शेतात एखादं धान्य किंवा बी मनापासून पेरतो, तितक्याच मनापासून आईसुद्धा हे सगळं धान्य आज मातीमध्ये पेरत होत्या. त्याला छान असं धन येईल. त्यानंतर माझे ते दिवे फळमुटके तयार करून झाले, देवीची आरती केली, नैवेद्य दाखवला. त्यानंतर आम्ही सगळे गेलो मंडळाची देवी आणायला. आमच्याच गाडीतून गेलेलो मंडळाची देवी आणायला. मंडळाच्या सगळ्या महिला मिळून आम्ही गेलेलो देवी आणायला. त्यानंतर आम्ही पोहोचलो कुंभारांच्या घरी, जिथं की आई आणि काही महिलांनी जाऊन देवीची मूर्ती बुक केलेली. तिथं आम्ही देवीची मूर्ती घेण्यासाठी पोहोचलो. त्या सुंदर सुंदर देवी आईच्या मूर्त्या तिथं होत्या ना, बघून मन खूप प्रसन्न झालेलं. तिथं दुसऱ्या मंडळाच्या काही महिला देखील आलेल्या, त्या त्यांच्या देवीच्या मूर्तीला साडी नेसवत होत्या. बघा किती छान साडी नेसवलेली त्यांनी ना, खूपच सुंदर नेसवलेली. ही आहे आमच्या मंडळाची देवीची मूर्ती, खूप सुंदर होती, एकदम अट्रॅक्टिव्ह होती. तिचे डोळे जर बघितले ना की असं वाटतं की ती देवी आपल्याकडेच बघत आहे, इतकं छान वाटतं तिच्याकडे बघितल्यावरती. तर तिथून देवी घेऊन आम्ही निघालो मंडळाकडे यायला. तिथं देवीची पूजा वगैरे केली, हळदी कुंकू लावलं, सगळं साखर वगैरे ठेवली. त्यानंतर गाडीत बसवायसाठी देवीला महिला घेऊन येत होत्या.
येताना अवधूचे पप्पा म्हणत होते की तू गाडी चालव, पण म्हणलं उगाचच रिस्क नको, तुम्हीच घ्या. त्यानंतर देवी पहिल्यांदा तरी साडी नेसवण्यासाठी आम्ही आमच्या खालती गाळ्यामध्येच बसवलेली, जेणेकरून व्यवस्थित सुटसुटीत देवीला साडी नेसवता येईल. देवीला पहिल्यांदा आत ओवाळून तुकडा टाकून आतमध्ये घेतलं. त्यानंतर देवीला साडी नेसवण्यासाठी या सगळ्या इथं तयारी करत होत्या. इतकं छान वाटत होतं ना देवीकडं बघताना. आपण जसं नटतो तसंच आज देवीसुद्धा नटणार असं इतकं छान वाटत होतं. त्यानंतर देवीची मंडळामध्ये प्रतिष्ठापना केली गेली, पूजा झाली, आरती झाली, खूप छान वाटत होतं आज. तर असा माझा आज दिवस स्पेंड झाला. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. चलो बाय.